नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
या नवी मुंबईच्या शहरामध्ये एक सर्वपक्षीय, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न केला की याच्यापुढे कोणीही शास्त्राचे लोक किंवा जे कुकृत्य करणारे मंदिरात जे पंडित होते त्याच्यावर एक जरग बसणार आहे, भीती निर्माण होणार आहे की याच्या पुढे असं कृत्य करताना त्याला समोर विचार करावा लागेल. दुसरा, शासनाकडून कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. त्यासाठी मी माझ्या पक्षाच्या वतीने पुरे पाठपुरावा करून लवकरात लवकर केस कशा मार्गी लागतील त्याचे प्रयत्न करणार आहे आणि त्या भगिनीला मी आज श्रद्धांजली वाहतो आणि त्या कुटुंबियांना पुरा पाठिंबा देतो आणि प्रत्येक बाबीचा त्यांना मदत करण्याचे मी आश्वासन देतो.